देगलूर विधानसभा अंतर्गत येतं त्या ठिकाणी एका व्यक्तीने ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीन डॅमेज करण्याचा प्रयत्न केला या प्रयत्नामध्ये आ... बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि व्हीव्हीपॅटचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे मात्र कंट्रोल युनिट से सेफ आहे आणि व्हीव्हीपॅटच्या ज्या चिट्स असतात स्लिप्स त्या सुद्धा सेफ आहेत आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्युम झालेलं आहे त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावा सुद्धा घेत आहोत याविषयी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे कोण होता हा व्यक्ती काय कारण त्याचा डिटेल पोलिस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो सर, या मशीनला डॅमेज करण्यात आले त्या मशीनवरती वोटिंगला नाही तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीन घेऊन येणार त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण रुपये कोणी विश्वास ठेवू नका